मानव आणि वन्यजीव यांच्यातला संघर्ष हा गेल्या काही दिवसांपासून राज्यात चर्चेचा विषय बनलाय. पुणे, अहिल्यानगर, नाशिक, सांगली या जिल्ह्यांच्या ग्रामीण भागांमध्ये बिबट्यांनी अक्षरशः धुडगूस घातलाय. तर तिकडे चंद्रपूर जिल्ह्यात ताडोबा व्याघ्र प्रकल्प आहे. या भागात नेहमीच वाघ बघायला मिळतात, पण वाघांचं देखील आता स्थानिकांवरील हल्ले वाढत चाललेत. बिबटे असोत की वाघ यांच्या हल्ल्यात नागरिकांच्या मृत्यूचं प्रमाण वाढत चाललंय. चंद्रपूर जिल्ह्यात वाघांची दहशत आणि भीती चांगलीच पसरली आहे. त्यामुळे शासन व प्रशासनाच्या विरोधात विशेषतः शेतकरी नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. अशात ब्रह्मपुरीतील एका व्हायरल CCTV व्हिडिओनं चांगलीच खळबळ उडवून दिली आहे. या व्हिडिओमध्ये ब्रह्मपुरी वन विभागातील गेस्ट हाऊस जवळ वाघानं थेट वनरक्षकावरच हल्ला चढवलेला दिसतोय. वनरक्षक ओरडत असताना वाघ त्याला रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडाझुडपात फरफटत घेऊन जातोय. ही घटना गेस्ट हाऊसच्या CCTV मध्ये कैद झाल्याचंही बोललं जात आहे. CCTV व्हिडिओमध्ये दिनांक 31 ऑक्टोबर 2025 आणि वेळ सायंकाळी 6:42 असा स्पष्ट उल्लेख आहे. मागील 7 दिवसांपासून हा व्हिडिओ सोशल मीडियावरील सर्वच प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात व्हायरल केला जातोय, ज्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण आता पसरलंय. वन्य प्राण्यांना कधीही हलक्यात घेऊ नका, ते कधीही रागवू शकतात आणि थेट हल्ला करू शकतात असं म्हणत अनेकांकडून हा व्हिडिओ पुढे शेअर केला जातोय. तर काहींच्या मते हा व्हिडिओ पूर्णपणे बनावट असून AI generated आहे असं बरेच व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. पण या व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य नक्की आहे काय? तो व्हिडिओ नक्की आहे कुठला? वन विभागाकडून जारी करण्यात आलेल्या पत्रात नक्की काय म्हटलंय? वन विभाग या संदर्भात काय कठोर कारवाई करणार आहे? त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. मंडळी, वाघानं वनरक्षकावरच हल्ला केल्याचा CCTV video viral झाल्यानंतर नागरिकांकडून वन विभागाला चांगलंच टार्गेट करण्यात येत आहे. मागील 7 दिवसात हा व्हिडिओ जवळपास प्रत्येकाच्याच मोबाईलपर्यंत पोहोचल्यानंतर वन विभागाला जाग आली आणि अखेर त्यांना एक पत्र जारी करून स्पष्टीकरण द्यावं लागलं. कारण आजकाल कुठला व्हिडिओ AI generated आहे आणि कुठला व्हिडिओ खरा आहे हे समजायला मार्गच नाहीये. पहिल्यांदा तर हा व्हायरल व्हिडिओवर ब्रह्मपुरीचे range forest officer Sachin Narad यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं, कारण कळत नकळत वाघानं त्यांच्यावरच हल्ला केल्याचा समज काही लोकांमध्ये निर्माण झाला होता. त्यांनी सांगितलं की या व्हिडिओचा चंद्रपूर जिल्ह्याशी संबंध नाहीये, हा व्हिडिओ ब्रह्मपुरीचा नाहीये, तो कुठे रेकॉर्ड केला गेलाय ते माहिती नाहीये. त्यांनी पुढे बोलताना असंही म्हटलं की हा व्हिडिओ AI ने तयार केलेला असावा असा संशय आहे. त्यामुळे वाघांचा धोका असलेल्या भागात भीती पसरवण्याची शक्यता आहे. पण RFO Sachin Narad यांना सुद्धा या सगळ्या शक्यताच वाटत होत्या. त्यांच्या बोलण्यातून लोक समाधानी होत नव्हते. शेवटी 7 नोव्हेंबरला चंद्रपूरच्या वन विभागानं एक प्रेस नोट जारी केली. त्यात मुख्य वनरक्षक RM Ramanujam यांनी सांगितल्याप्रमाणे 31 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:42 ब्रह्मपुरी वन विश्रामगृह परिसरात वाघाने वनरक्षकावर हल्ला केल्याचा जो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरत आहे तो पूर्णपणे फेक आणि बनावट व्हिडिओ आहे.
चंद्रपूर सर्कलच्या ब्रह्मपुरी वन विभागात अशी कोणतीही घटना घडलेली नाहीये. ब्रह्मपुरी वन विभागात अलीकडे वाढलेल्या मानव विरुद्ध प्राणी संघर्षाच्या घटनांचा फायदा घेऊन काही समाजकंटक जनतेमध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. AI द्वारे तयार केलेल्या अशा व्हिडिओंवर विश्वास ठेवू नका. वन विभागाच्या प्राथमिक चौकशीत असं आढळून आलंय की हा व्हिडिओ वेगवेगळ्या ऑनलाईन फुटेजचे मिश्रण आहे, ज्यात मुख्य दृश्य बदलून खोटं दृश्य तयार केलं. वन विभागानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून हा फेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. अशा बनावट व्हिडिओंवर विश्वास ठेवू नका, असे व्हिडिओ प्रसारित करू नका आणि अशा कोणत्याही घटना निदर्शनास आल्यास त्वरित वन किंवा पोलीस विभागाला संपर्क साधा. व्हायरल व्हिडिओवर अशा पद्धतीनं स्पष्टीकरण देत चंद्रपूर वन विभागाकडून जनतेलाही आवाहन करण्यात आलंय. दरम्यान आता चंद्रपूर आणि विशेषतः ब्रह्मपुरी भागातील नागरिकांचा जीव भांड्यात पडला असून व्हिडिओ जरी खोटा असला तरी भीती मात्र खरी होती अशी चर्चा रंगली आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी पेंच व्याघ्र प्रकल्प परिसरातील AIच्या मदतीनं बनवलेला एक व्हिडिओ असाच प्रचंड व्हायरल झाला होता, ज्यात एक व्यक्ती थेट वाघासोबत गैरवर्तन करताना दाखवण्यात आला होता. त्या प्रकरणातही व्हिडिओ तयार करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे आता यावेळेस देखील बनावट CCTV viral व्हिडिओच्या अनुषंगानं संबंधितांवर कठोर कारवाई होणार असल्याचं वन विभागानं आता स्पष्ट केलंय. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.